नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी जुना पदार्थ बनवणार आहोत. 100 वर्ष जुना हा पदार्थ आहे बघा. खूप छान लागतो आणि मस्त असा तोंडाला चव आणणारा, कमी साहित्यामध्ये झटपट होतो. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेऊयात. साधारण 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेते मी. आता या पिठामध्ये आपण टाकणार आहोत साखर, साधारण 4 चम्मच एवढी साखर टाकायची आहे आणि थोडासा आपण खाण्याचा सोडा टाकूया. अगदी थोडासा टाकते. साधारण 1 चिमूट एवढा हा सोडा टाकून घेते यामध्ये आणि मिक्स करायचं. थोडंसं मीठसुद्धा टाकते, फार मीठ नाही टाकायचं. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये 2 चम्मच तूप टाकूयात आपण, साजूक तूप. मस्त खुसखुशीत होतो हा पदार्थ तुपामुळे आणि चव पण अप्रतिम अशी येते. आता पुन्हा याला आपण छान हाताने असं मिक्स करून घेऊ, चोळून चोळून हे तूप जे आहे ते सर्व पिठाला लागेल असं एकजीव करून घेऊ. आता हे मळायचं बघा, ताक टाकून मळायचं आहे हे पीठ आपल्याला. थोडं थोडं करून हे ताक टाकायचं आहे, एकदम नका टाकू. आणि हे जर रोठ तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर पीठ, जसं की मी इथे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, तसं थोडं थोडं पीठ मळून मग याचे रोठ तयार करा. यामध्ये साखर आहे तर थोड्या वेळाने काय होतं, ही साखर मेल्ट व्हायला लागते, मग पीठ पातळ होऊ शकतं. तर थोडंसंच पीठ भिजवायचं, रोठ बनवायचे, पुन्हा भिजवायचं, असं करायचं आहे. आता याचा छान गोळा तयार करून घेते.
असं हे पीठ आपण घट्टसर भिजवून घेतलं आहे. एक 15 मिनटं आपण हे झाकून ठेवून देऊ. आता 15 मिनटं झाले आहेत. पीठ छान असं मऊ झालं हे. आपण आता याचे रोठ तयार करून घेऊ. पोळपाटावरती आपण हे लाटून घेणार आहोत. याला थोडंसं कोरडं पीठ लावू शकता, अगदी थोडंसं, फार लावायचं नाहीये. आणि हे जाडसर असे लाटून घ्यायचे. आता यामध्ये आपण साखर टाकली आहे, तर ह्याच्या ज्या कडा आहेत ना त्याला अशा ह्या चिरा जात आहेत. जर एकदम गोल पाहिजे असतील तर मग काय करायचं, अशा ह्या ग्लासने किंवा वाटीच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे गोल होतील ते. मी आता डायरेक्ट असंच हे तव्यावर टाकते. तर इतकं जाड आपल्याला हे बनवायचं, फार पातळ नाही किंवा फार असं जाडसुद्धा बनवायचं नाही आहे. आणि भाजायचं याला मध्यम आचेवरती खमंग असं हे खरपूस भाजून घ्यायचं. ते भाजते तोवर आपण दुसरं हे लाटून घेणार आहोत. असं हे लाटून, किंवा तुम्ही आधी लाटून ठेवू शकता आणि मग एक एक करून भाजू शकता. तर मी हे दुसरंसुद्धा लाटून घेतलं आहे. आता हे आपल्याला मध्यम आचेवरती खमंग खरपूस भाजून घ्यायचं. आता इकडे मी हे लाटून घेतले आहेत रोड बघा, आणि हा सुद्धा छान असा खमंग भाजत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा भाजत आहे. आता आपण यावर थोडंसं तूप लावून घेऊ. तूप नाही लावलं तरी देखील चालतं, पण मी थोडंसं लावते, म्हणजे अजून छान खायला मस्त लागेल. थोडं थोडं लावायचं आहे दोन्ही साईडने.
अप्रतिम असा दिसत आहे आणि खायला तेवढाच भन्नाट लागतो. छान आतपर्यंत भाजून घ्यायचा. हे मात्र व्यवस्थितच झालं पाहिजे, नाही तर मग हे रोठ खायला मजा येणार नाही. तर आतपर्यंत भाजला जाईल आणि खमंग होईल तेव्हाच खूप छान लागतो हा. आता हा तुम्ही गोड लोणचे, आपलं लिंबाचं जे लोणचं असतं गोडवालं, त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा असाही खूप सुंदर लागतो. तर हा एक भाजून तयार आहे. दुसरासुद्धा आता याच पद्धतीने मी तव्यावर टाकून घेते. बघा, असाच बाकीचे सुद्धा आपण भाजून घेऊ. मस्त खुसखुशीत झाला आहे आणि खूप छान भाजलासुद्धा आहे. तर हे बाकीचे सुद्धा मी भाजून घेते. तर आता हे संपूर्ण आपण असे खमंग भाजून घेतले आहेत. मस्त झाले आहेत अगदी खुसखुशीत. बघा, तुम्हाला तोडून दाखवते मी, आतपर्यंत भाजले आहेत. खायला खूप छान लागतात, नक्कीच करून बघा अशा पद्धतीने हे रोठ. आणि कसे झाले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा छानशा झटपट रेसिपीसह. आणि हो, ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा.